नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. मी डॉक्टर दीपाली ठाकूर Ayunirman Health Foundationच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आजकाल आपल्या दैनंदिन जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाचा शिरकाव झाला, त्यामुळे नक्कीच आपलं आयुष्य सोपं सुलभ झालंय यात शंकाच नाही. पण या अतीव गतीमुळे सगळ्याच गोष्टी फास्ट झाल्यात असं नाही का वाटत? फास्ट फूड, फास्ट लाईफ, पटपट अभ्यास, लगेच ऑनलाईन रिझल्ट, लवकर फळं देणारी फळझाडं, तसेच त्याच्यासोबत तशाच फळभाज्या, त्याच्यावर रसायनांचा मारा, रेडी टू कुक पदार्थ, सगळीकडे सगळीकडेच वेग. पण या अतीव वेगामुळे आपलं आरोग्य पर्यायाने आयुष्यच दडपण दडपून जात नाहीये का? यामुळेच हल्ली B P, diabetes, thyroid, depression, anxiety यासारखे आजार वाढलेले आहेत. ही फार गंभीर बाब आहे. पण आपली पुढची पिढी सुदृढ, निरोगी आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवायची असेल ना, तर कुठेतरी आयुर्वेदाचा आधार घेणं भाग आहे. नो डाऊट Ayurveda ग्रंथात जे सगळे नियम सांगितलेत ते जसेच्या तसे आज फॉलो करणं शक्य नाहीये, पण आजच्या परिस्थितीनुसार, कालानुसार त्याचा काहीतरी सुवर्ण मध्य साधून आपण ती जीवनशैली फॉलो करूयात आणि या लाईफस्टाईल डिसऑर्डरपासून आपण लांब राहूयात. आता थोडक्यात आपण बीपीचंच बघूया. बीपी म्हणजे रक्तदाब कमी करण्यासाठी आयुर्वेदात काही चांगल्या वनस्पतींचं वर्णन आहे, जसं अर्जुन, तुळस, सर्पगंधा, अश्वगंधा, पिंपळ, लसूण. तर याच्यातलं लसूण याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. लसूण हे नैसर्गिकरित्या बीपी कमी करणारं असं औषध आहे. आम्ल रस वगळता इतर पाच रसांनी युक्त असं आहे. तसेच त्याचे गुरु, स्निग्ध आणि उष्ण हे गुणधर्म आहेत. त्याच्या या गुणधर्मामुळे ते वातकफघ्न आहे, पण पित्तकर देखील आहे. गुरु आणि स्निग्ध गुणधर्मामुळे ते वाताच्या पाचही प्रकारांचं शमन करतं, म्हणून वातव्याधीमध्ये ते अतिशय उपयुक्त आहे. तसंच उष्ण तीक्ष्ण गुणधर्मामुळे हृदयाला उत्तेजना मिळून हृदयाला सूज आलेली ती कमी होऊ शकते, हृदयाला बल मिळू शकतं. कधी कधी आपल्या शरीरात कफ वाढतो, वान व्यानवायूचा पण प्रकोप होतो, पण उष्ण तीक्ष्ण गुणधर्मामुळे या दोन्ही गोष्टींचं शमन झालं ना की हृदयाचं कार्य व्यवस्थित सुकर पार पडून हृदयाला बल मिळतं. हो, अगदीच स्वयंपाकघरातलं असं हे औषध तुमच्या हृदयाकरता नक्कीच रामबाण ठरू शकतं. आता याच्या मागचा शास्त्रीय दृष्टिकोन देखील जाणून घेऊयात. लसणामध्ये असणारं सक्रिय घटक द्रव्य म्हणजे ॲलिसिन. याच्यामुळे रक्तवाहिन्यांच्या वॉल जे आहेत त्या रिलॅक्स होतात, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि बीपी कंट्रोल होतो. त्यासोबतच यामुळे कोलेस्ट्रॉल देखील कमी होतं, त्यामुळे धमन्या या स्वच्छ आणि लवचिक राहतात, म्हणजे फ्लेक्झिबल राहतात.
त्याच्यासोबतच प्लेटलेट ॲग्रिगेशन म्हणजे रक्तातला चिकटपणा यामुळे कमी होतो, म्हणजेच ॲज गुड ॲज ते ब्लड थिनर म्हणून काम करतं. बऱ्याच वेळा स्ट्रेसमुळे देखील बीपी वाढतो, तर रक्तातलं कॉर्टिसोल हार्मोनचं प्रमाण कमी करून, ताण कमी करून याच्यामुळे देखील बीपी कंट्रोल करता येऊ शकतो. तसंच याच्यामुळे किडनीमधील सोडियम आणि वॉटर लेवल देखील बॅलन्स करता येते. किडनीचं फंक्शन व्यवस्थित होतं, त्यामुळे हार्टवरचं प्रेशर कमी होतं. या सगळ्या गुणधर्मामुळे लसूण हे हृदयाला बल्य असं ठरतं. आता हे झालं लसणाच्या गुणधर्माबद्दल, त्याच्या शास्त्रीय दृष्टिकोनाबद्दल की हे कसं बीपी कमी करतं. पण हे साध्य होण्यासाठी लसूण घ्यावा कसा? लसूण सकाळी अनशापोटी एक पाकळी ठेचून घ्यावी आणि त्याच्यासोबत थोडंसं कोमट पाणी प्यावं. आयदर संध्याकाळी आपला स्वयंपाक झाला की तवा थोडासा गरम असतो, त्याच्यावर किंचित तूप टाकावं, तुपात भाजून घ्यावी एक लसूण पाकळी आणि त्याचं सेवन करावं, असं देखील चालतं. पण लक्षात ठेवा, लसूण हा उष्ण गुणधर्माचा आहे, त्यामुळे अतिप्रमाणात सेवन करू नये. आणि ज्यांचं ब्लड थिनरच्या काही कॅप्सूल्स, टॅबलेट चालू आहेत त्यांनी नक्कीच वैद्यकीय सल्ल्याने ते सेवन करावं. हे झालं आपल्या घरगुती उपायाबद्दल ज्यांनी आपण बीपी कंट्रोल करू शकतो. पण आयुर्वेदात काही थेरपीज सुद्धा अशा आहेत ज्याच्यामुळे आपण आपला बीपी कंट्रोल करू शकतो. महिन्यातनं एकदा स्वतःला वेळ देण्याची गरज आहे, कारण धावपळ तर तुमची नेहमीच चालू असणार आहे. पण महिन्यातनं एकदा एक ते दीड तासाचा वेळ काढून संपूर्ण शरीराला अभ्यंग, स्नेहन म्हणजे पूर्ण शरीराला तेलाने मालिश करणं, स्वेदन म्हणजे स्टीम घेणं, त्यासोबतच शिरोधारा किंवा नस्य असे काही खूप उपयुक्त असे उपचार आहेत आयुर्वेदात आणि हे सगळे Ayunirman Health Foundation मध्ये आपल्याला मिळू शकतात. स्त्रियांना आणि पुरुषांना देखील दोघांसाठी पण इथे स्वतंत्ररित्या व्यवस्था केलेली आहे. थोडंसं स्वतःला रिलॅक्सेशन देण्याची गरज आहे, यामुळे तुम्ही स्वस्थ राहू शकता, निरोगी राहू शकता, आनंदी राहू शकता. धन्यवाद.